मराठा आरक्षणासाठी हैदराबादच्या निजामाचं गॅझेटियर लागू करा म्हटलं जातं, असा नेमका तो काय प्रकार आहे? तर त्याच्यानुसार या हैदराबाद स्टेट गॅझेटियर 1909ला प्रसिद्ध झालं होतं. तर त्याच्यामध्ये लोकसंख्या, जनगणना असते, व्यवसाय असतात, जाती लिहिलेल्या असतात. तर त्याच्या या गॅझेटियरच्या 262 पान क्रमांकावर तत्कालीन उस्मानाबाद म्हणजे आजच्या धाराशिव जिल्ह्याची माहिती देत असताना इथला जो शेतकरी वर्ग आहे तर तो आंध्र प्रदेशमधल्या कापू जमातीप्रमाणे, ज्या कापूला तिथं आज म्हणजे सवलती मिळत आहेत, तर त्या कापू जमातीप्रमाणे इथल्या असणाऱ्या मराठ्यांना त्यांनी कुणबी मराठा असं लिहिलेलं आहे. म्हणजे इथं सेपरेट मराठा लिहिलंच नाही स्वतंत्रपणे, तर त्यांची लोकसंख्या 38% आहे आणि बीडमधल्या मराठ्यांना त्यांनी कुणबी म्हटलेलं आहे, ज्याची लोकसंख्या 39% आहे. मग जर हे गॅझेटियर 1909चं निजामाचं चालत नसेल तर त्याच वर्षी 1909ला निजामाने तुळजाभवानी मंदिरसाठी देवले कवायत नावाचा कायदा लागू केला, जो आजही मंदिरामध्ये लागू आहे. जर निजामाचा कायदा मंदिरामध्ये चालत असेल तर मग मराठा आरक्षणासाठी हे गॅझेटियर का लागू नाही, हा महत्त्वाचा.